न्याय, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्यांवर आधारित धर्मनिरपेक्षित लोकशाही जीवन प्रणाली प्रस्थापित करण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आणि महामातांनी आपलं आयुष्य वेचलं त्या सर्व महापुरुषांच्या आणि महामातांच्या विचारांना आणि कार्यांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सादर अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आयुष्य आयुष्यमान हेमंतरावजी मोरे सर, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय अमोलजी वडामे सर, माननीय विष्णूजी सोनवणे साहेब, आमच्या चळवळीतील भगिनी माननीय जयाताई बनसोडे आणि त्याचप्रमाणे उपस्थित आपण सर्व मान्यवर. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय वैभवजी सोनवणे यांचे अभिनंदन करण्याच्या आधी ज्येष्ठ सामाजिक उत्कर्ष सेवा संघ यांचे मी आभार व्यक्त करतो. संतोषजी, खऱ्या अर्थानं दलित पॅन्थरचा वर्धापन दिन सोहळा आज पूर्ण झाला असं मला वाटतंय. कारण होतं काय की दलित पॅन्थरचा वर्धापन दिन सोहळाचं आयोजन आणि नियोजन जरी Dalit Youth Panther करत असेल तरीही सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी त्या कार्यक्रमाचा मी जरी अध्यक्ष असेल तरी मला कधीही अध्यक्ष भाषण बोलायला संधी मिळतच नाही. तो कार्यक्रमाचं कार्यक्रम सुरू होण्यापर्यंत त्या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन हे दलित पॅन्थरच्या हातामध्ये असतं. परंतु एकदा की तो कार्यक्रम चालू झाला की तो कार्यक्रम खऱ्या अर्थानं समाजाचा असतो, तो कार्यक्रम चळवळीचा असतो. मग तिथे कुठल्याही प्रकारचा त्या कार्यक्रमामध्ये आमचा हस्तक्षेप राहत नाही. आपण पाहिलं असाल की स्टेजवर एक पाच मिनिटासाठी मी आलो असेल तुमचा पुरस्कार देण्याच्या वेळेला, त्यानंतर मग तुम्ही स्टेजवर पाहिलं असाल. भाषण म्हणाल तर माफ करा, मला काही खूप चांगलं काव्यात्मक अलंकारात बोलता येत नाही, पण आज ती जी कमी होती ती कमी ज्येष्ठ उत्कर्ष सेवा संघ यांनी ती पूर्ण केली, त्याबद्दल मी आपले सर्वप्रथम आभार मानतो. वैभवजी, संतोषजींनी आपल्याबद्दल सांगितलंय, इतकी लोक आपल्याबद्दल बोलल्यानंतर मी विचार करते की मी काय बोललं पाहिजे, पण पुन्हा एकदा त्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष भाषणामध्ये जे राहून गेलं होतं ते मला असं वाटतं मी इथं व्यक्त केलं पाहिजे. वैभवजी, ह्या पुरस्कारानं या पुरस्काराची उंची वाढली आहे, या पुरस्काराचा सन्मान तुम्ही केला असं मी समजतो. आम्ही तुमचा सन्मान केला विचार, कारण या हा पुरस्कार समाजातील खूप मोठमोठ्या लोकांना दिला गेला आहे. त्याच्यामध्ये लोकगायक आनंद शिंदे असतील, कारण आनंद शिंदेला देण्यामागचं उद्देश हे होतं की आपण आज जे चित्रपटामध्ये किंवा मग टीव्हीवर खुलेपणानं पहिल्यांदा जय भीमचा घोष जयघोष करणारे आनंद शिंदे होते, त्यांना हा पुरस्कार दिला आहे. निखिल वागळे असतील, त्यांना पुरस्कार दिलेला आहे. सुबोध मोरे आहेत, खूप मोठमोठ्या लोकांना पुरस्कार दिला आहे. परंतु या पुरस्काराचं महत्व आम्हाला कळत नव्हतं, आम्हाला माहिती नव्हतं पुरस्काराची उंची काय. या पुरस्काराची उंची काय ही खऱ्या अर्थानं आम्हाला आज वैभवजी सोनवणे देण्याचा पुरस्कार उंची समजण्यात आली. बरं, यावर्षी दलित पॅंथर आणि बाकीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचं सगळं नियोजन आणि आयोजनाचं काम हे संतोषजी गायकवाड यांच्याकडे असतं. यावर्षी अमोलजी भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि आम्ही असं ठरवलं होतं की भारतीय संविधानासाठी काम करणारे जे तरुण आहेत, विशेषतः आम्ही तरुणांना पुरस्कार देत असतो. आणि वयोवृद्धांना सांगितलं तुमचा सन्मान आहे, पण तुम्ही आता रिटायर व्हा, कारण आम्ही निवृत्त माणसाला पुरस्कार देण्यापेक्षा जे होतकरू तरुण आहेत, आमचा पुरस्कार देण्यामागचा उद्दिष्ट हाच आहे की तुम्ही रिटायर न होता अजून जोमाने काम करा. त्याच्यामुळे माझी वैभवजींना तीच अपेक्षा आहे की सर आपण आपली गती अजून वाढवली पाहिजे. तुम्ही या गोवंडी, चेंबूर, मानखुर्द या विभागापर्यंत सीमित न राहता तुम्ही, मी महाराष्ट्र म्हणणार नाही, पण कमीत कमी या मुंबईच्या परिसरामध्ये तरी आपण गेलं पाहिजे, कारण आपल्या कामाची जी व्याप्ती आहे, आपलं जे काम आहे ते किती महत्वाचं आहे ते मी आपल्याला एक दोन शब्दात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु त्यात हे सांगतो की संविधानचं पंच्याहत्तर वर्ष असल्यामुळे आम्ही यावर्षी संविधानावर काम करणाऱ्या व्यक्तींना निवडत होतो. आणि त्याच्यानंतर जेव्हा माझं आणि संतोषचं बोलणं झालं तेव्हा मी संतोषजीला सांगितलं की बौद्ध धर्मावर काम करणारा ही व्यक्ती आपल्याला एक निवडला पाहिजे. त्याच्या तेव्हा मला संतोषी सांगितलं की बौद्ध धर्मावर काम करणारा एक व्यक्ती आपल्याकडे आहे आणि आपलीच नुकताच सव्वीस जूनला त्या कार्यक्रमाच्या दरम्यान शाहू महाराज जयंतीला ओळख झाली होती. त्याच्यामुळे एकंदरीत एखादा व्यक्ती बघितल्यानंतर व्यक्तीची थोडीफार कल्पना आपल्याला येते. मी म्हणालो की वैभवजी सोनवणे मी पाहिलेलं आहे आणि लोक म्हणतात ती गोष्ट खरं आहे की first impression is always last impression. म्हणजे माणसाने कितीही खोटं बोलला, माणूस कसाही वागला तरी त्याचा चेहरा एक सत्य, तो माणूस कसा आहे तो त्या चेहऱ्यावर समजत असतो. आणि मला थोडंसं चेहरा वाचताना चांगलं जमतो. आणि म्हणून जेव्हा वैभवजी संतोषजींनी सांगितलं की वैभवजींचं आपण नाव यासाठी विचार करूया, तेव्हा मी क्षणाचाही विलंब न करता आपल्या नावाला सहमती दर्शवली आणि आमची जी कमिटी आहे तिला सांगितलं आणि तेही तयार झाले. मला बौद्ध धर्माचं एखाद्या व्यक्तीला निवडण्याचं कारण काय होतं संविधानाची पंचायत होत असताना, कारण मुळात बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारण्यामागची त्यांची धारणा काय होती हे आपण समजून घेणं जास्त गरजेचं आहे. मी काही थोडं खोलात जाणार नाही, कारण मला माहिती आहे की वैभव सोनवणे सरांसह इथे बसलेल्या प्रत्येकाला माझ्यापेक्षा जास्त बुद्ध, त्याचा धम्म आणि संघाबद्दल ज्ञान आहे आणि हे तुमच्या प्रत्येकाच्या बोलण्यावर मला जाणवलं. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या आणि ही गोष्ट माझ्या मताशी तुम्ही सहमत असालच, बुद्ध हे शांतीचं प्रतीक आहेच, परंतु माझ्यासाठी आणि आम्ही समजतो की बुद्ध हे क्रांतीचे प्रतीक आहे.
म्हणजे बाबासाहेबांचा बुद्ध हा डोळे मिटून ध्यानस्थानाला बसलेला बुद्ध नसून तो डोळे उघडे ठेवून हा समाज परिवर्तन करणारा बुद्ध आहे. मी तर माझ्या भाषेत बुद्धाला विद्रोही म्हणतो, आम्ही सर बुद्धाला पॅन्थरही म्हणतो. कारण या व्यवस्थेवर या व्यवस्थेवर दोनच वार झाले आणि ते वार आर पार होते. पहिला वार हा बुद्धांचा होता आणि दुसरा वार हा बाबासाहेबांचा होता. त्याच्या मधल्या काळात जेवढ्या काही चळवळी उभ्या राहिल्या, जेवढ्या काही आंदोलन उभे राहिली, त्या आंदोलनाला इथल्या विषमतावादी, सामंतवादी ज्या विषमतेच्या इमारती आहेत त्या इमारतीची साधी वाळू ही काढता आली नाही. परंतु बुद्धानं आणि बाबासाहेबांना ती अक्षरशः इमारत उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. म्हणून तुम्ही पाहिलं असाल, माझं सरनेम मोहिते आहे, त्यामुळे पटकन माझी जात कळत नाही आणि त्याचा मी थोडा थोडा कधी फायदा घेत असतो. लोक नेहमी म्हणत असतात की बाबासाहेब खूप चांगले होते, बाबासाहेब खूप विद्वान होते, ज्ञानी होते, ज्ञानी होते, त्यांच्याबद्दल आदर आहे. त्यांनी ते धर्म परिवर्तन करायला पाहिजे होतं. बाबासाहेबांनी ते बुद्ध नाही स्वीकारला पाहिजे होता. म्हणजे बाबासाहेबांच्या बरोबर त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये अनेक जाती धर्माचे सहकारी त्यांच्यावर काम करत होते, परंतु ज्या दिवशी बाबासाहेबांनी सांगितलं की मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, आणि तिथे काही ना कळालं की बाबासाहेब आता बुद्धाकडे वळत आहेत, तेव्हा मग बाबासाहेबांच्या बरोबर असणारे इतर सहकारी आहेत ते बाबासाहेबांची साथ सोडायला सुरुवात झाली. मी माझ्या मूळ विषयाकडे येतो की संविधानाची पंचाहत्तरी होत असताना आम्ही जेव्हा संविधानावर काम करणाऱ्या लोकांना निवडताना आम्ही बौद्ध धर्माचं काम करणाऱ्या व्यक्तीला का निवडलं? कारण एकोणीसशे पन्नास ला भारतामध्ये बाबासाहेबांच्या अथक प्रयत्नातून, आणि मी नेहमी सांगतो की आपल्या ज्या महापुरुषांनी इथले समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाची जी एक चळवळ उभी केली होती, एक जो लढा उभा केला होता, त्याचं शेवटचं पर्व हे भारतीय संविधान होतं. परंतु जर भारतीय संविधान आपल्याला टिकवायचं असेल, भारतातील लोकशाही जर चिरकाल चिरकाल टिकायची असेल, तर त्या संविधानातील जी तत्व आहेत, त्या संविधानातील जे मूल्य आहेत, त्या तत्वांना, त्या मूल्यांना मानणारा समाज निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तो जर समाज आपण निर्माण करू शकलो नाही तर ही लोकशाही, हे संविधान चिरकाल टिकेल का याबद्दल बाबासाहेबांच्या मनामध्ये साशंकता होती. कारण संविधान सभेतील शेवटच्या भाषणात बाबासाहेब म्हणतात की आपण आज संविधान स्वीकारतोय, परंतु आपण उद्या एका संभ्रमित अशा जगामध्ये प्रवेश करणार आहोत की या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून आपण राजकीय लोकशाही तर प्रस्थापित करीत आहोत, परंतु आपण अशा समाजात जाणार आहोत जिथे सामाजिक विषमता ही कायम असणार आहे, आर्थिक विषमता ही कायम असणार आहे. आणि म्हणून या राजकीय लोकशाहीला, या संविधानाला मानणारा समाज निर्माण करण्यासाठीच बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन ला धर्मांतर केलं होतं. आणि मला असं वाटतं की ती जगातली एक अद्भुत अशी क्रांती होती. आणि मी ज्याप्रमाणे म्हणालो की बुद्ध पॅन्थर आहे आणि बुद्धांचा विचार या जनमानसामध्ये रुजवणारा, बुद्धांची शिकवण घराघरात पोहोचवणारा वैभव सोनवणे हाही आमच्यासाठी पॅन्थर आहे. कारण मी तुम्हाला सांगतो, सगळी कामं करायला लोक तयार होतात, तिकडे प्रतिष्ठा मिळते, पद मिळतात, पैसे मिळतात, तिकडून तिकडे जाता येतं, तिकडून इकडे येता येतं, थोड्याफार भांडवली करता येतात, काय मिळेल? धम्माचं काम करताना ह्या गोष्टी मिळत नाही, मला माहिती आहे. म्हणजे वैभव सोनवणे खूप भाग्यवान आहे की त्यांना इतका मान सन्मान मिळतोय, परंतु धम्माचं काम करणारे असे अघोषित, जे आपल्याला माहिती नाही असे बरेच सारी माणसं मातीमोल झाली, परंतु ते कुठेही पडद्यासमोर आले नाही. मला असं वाटतंय की हा बौद्ध धर्म म्हणजे काय आहे? बौद्ध धर्म हा माणसासाठी आहे, बौद्ध धर्म एखाद्या संघटनेसाठी आहे, बौद्ध धर्म राष्ट्रासाठी आहे. एकंदरीत राष्ट्र घडवण्याचं कार्य जर त्याला करायचं आहे त्यांना बौद्ध धर्माची चळवळ गतिमान केली पाहिजे. आणि वैभवजी सोनावणे हे ते काम करत आहेत आणि त्यांना या पुरस्कारांना आम्ही सन्मानित करून खूप मोठं असं काम नाही केलं, परंतु एका योग्य व्यक्तीचा सन्मान करण्याचा भाग्य एक एक त्याला मला मी बोललो की मला अलंकारिक किंवा कविता वगैरे बोलता येत नाही, म्हणजे मला लोकांचा आक्षेप आहे पॅन्थरचा नेता आणि कविता बोलत नाही, शिव्या देत नाही, झाल बोलत नाही, परंतु मीही ग्राउंड लेवलला राहून काम करणारा माणूस आहे. मी वस्तुस्थितीला मांडणार आहे. कारण नामदेव ढसाळ, राजा ढाले, रवी पवार यांनी कधी चंद्र, सूर्य, तारे, फुलं याच्यावर कधीच कविता केल्या नाही. आजही माझ्या समाजासाठी भाकरीचा प्रश्न आहे. खरोखर खरोखर आजही भाकरीचा प्रश्न हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून वैभवजी या धम्माचं कार्य आपण याच्या पुढेही करत राहाल अशी मला अपेक्षा आहे. कारण धम्म, बुद्धांचा विचार, बुद्ध हा जगातला पहिला सायंटिफिक आणि बुद्धांचा विचार, बुद्ध म्हणजे एका मोनालिसा चित्रपटासारखं चित्रासारखे, तुम्ही त्यांना ज्या अँगलनं बघाल तुम्हाला त्या अँगलने भेटेल. बाबा मी सांगितलं की बाबासाहेबांचा बुद्ध हा केवळ धार्मिक नाहीये, बाबासाहेबांचा बुद्ध केवळ तो सामाजिक आहे. बाबासाहेबांचा खऱ्या अर्थानं जाती अंताचा लढा, तो पुन्हा लढायचा त्याचा शेवटचा अध्याय, शेवटचा थांबा हा बौद्ध धर्म आहे. या ज्या दलित नावानं आम्ही त्यांनी सांगितलं ती संकल्पना आमची आहे की ज्या त्या काळात काही गैरसमजातून अशिक्षितपणामुळे बाबासाहेबांपर्यंत पोहोचल्या नाहीत, धर्मांतरापर्यंत पोहोचल्या नाहीत, अशा जातींना एक सामाजिक आर्थिक स्थैर्य देऊन त्यांना बुद्धांपर्यंत आणून ठेवणं हेच आम्ही करीत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांना माहिती आहे किंवा नसेल माहिती, परंतु राजकारणातली ही कोंडी जर फोडायची असेल तर बौद्ध धर्माशिवाय दुसरा काय पर्याय नाही. म्हणजे राजकारणातील निळ्या झेंड्याची जर का कोणी फोडायची असेल तर तुम्हाला बुद्धांचा पंचध्वज घेऊन जावं लागेल. कारण बाबासाहेबांचा अमोल एक लेख आहे, सोनाई माहिती असेल, बाबासाहेबांनीच म्हटलेलं त्या लेखामध्ये की बौद्ध जयंतीचं बुद्ध जयंतीचं राजकीय महत्व. सो मला असं वाटतं की बुद्धांना विविध अंगानं बघता येईल, बुद्धांना विविध अंगानं त्यांचा आकलन करता येईल. आणि या सगळ्या गाड्याला पुढे घेऊन जात असताना वैभवजी सोनावणे यांच्यासारखा तरुण कुठल्याही मान सन्मानाची अपेक्षा न करता काम करतोय, त्यांना आमच्या याच्या पुढेही शुभेच्छा राहतील. मी काय आश्वासन देत नाही, आपण ते वैयक्तिक तुम्हाला वाटलंच आमची तुम्हाला कधी मदत लागेल तर तुम्ही फोन करा, आपण भेटत राहू सर. कारण आपण मागच्या वेळी बोललो की आज मुंबईमधल्या तरुणांमध्ये संवादाची खूप अभाव आहे. म्हणजे वैभव सोनावणे चांगलं काम करतो, त्यांच्यावर जळण्याचं मला काय हेच नाहीये, म्हणजे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे एखाद्या व्यक्तीवर जळण्यापेक्षा. मी नेहमी सांगितलेलं आहे जयाताई की ही वेळ अशी आहे की आता आपण तंगडी तंगडी घालून तुला मी पाडणार, मला तू पाडणार, मी वैभवजींना पाडणार, यापेक्षा आपण हातामध्ये हात घेऊन पुढे जाऊया. जयाताई राजकीय काम करत असेल, मी सामाजिक काम करतो, वैभवजी धार्मिक काम करतात. कारण शेवटी आंबेडकरी मुवमेंटचं आणि आंबेडकरी चळवळीचं ध्येय काही आपण समजून घ्या, ही माणसाला माणूस करणारी चळवळ आहे. मग ती राजकीय असेल, मग ती धार्मिक असेल किंवा सामाजिक असेल, माणसाला माणूस करण्याची या देशामध्ये न्याय आणि समता, बंधुभाव वर आधारित समाज निर्माण करणं हे या चळवळीचं उद्दिष्ट आहे. आणि या चळवळीच्या उद्दिष्टासाठी आपण सगळं मिळून येणाऱ्या काळात हाताला हात देऊन काम करू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला मिळालेल्या पॅन्थर पुरस्काराबद्दल वैभवजी पुन्हा एकदा आपले खूप खूप अभिनंदन करतो आणि आपण अजूनही गतीने काम करा अशी आपल्या सगळ्या सगळ्यांच्या वतीनं मी अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.